पोट भरून जेवण केलेले आहे, पण तरीही काहीतरी चटपटीत किंवा काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा होते, तर त्यासाठी बघूया आपण ही makhana resipe. मखाने बनवण्यासाठी कढईमध्ये एक छोटा चमचा तूप घेतले, त्यानंतर त्यामध्ये एक मोठी वाटी मखाने घेतलेत आणि मखाने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत तुपामध्ये. तर मीडियम गॅसवर आलटून पालटून मखाने आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. मखाने भाजवताना चेक केले तर जोपर्यंत मखाना हाताने दाबल्यानंतर तुटत नाही किंवा तो कडक होत नाही तोपर्यंत भाजत राहायचे आहे मीडियम गॅसवर. मखाने भाजल्यानंतर ते साईडला काढून घेतले आणि त्या सेम कढाईमध्ये 3 चमचे किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं कमी गॅसवर हलका कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये 4 चमचे बारीक कट केलेला गूळ घातलाय. गूळ आणि खोबरं कमी गॅस करून मिक्स करून घ्यायचं आहे. येथे मी ब्लॅक कलरचा गूळ वापरलेला आहे. तर खोबरे आणि गूळ मिक्स करतानाच गूळ वितळला जातो. लगेच त्यामध्ये जे भाजलेले मखाने होते तर ते टाकून दिलेत. एकदम कमी गॅसवर गुळाची कोटिंग सर्व मखाण्यांना व्यवस्थित होईपर्यंत सर्व मिक्स करायचं आहे. गूळ हा गॅसवर जास्त वेळ ठेवला तर तो जळतो, त्यामुळे थोडंसं लवकर लवकर सर्व मिक्स करून घ्यायचं. विलायची फ्लेवरसाठी 5 ते 6 विलायची क्रश करून टाकलेल्या आहे. विलायची गरम मखाण्यांमध्ये व्यवस्थित मिक्स केली तर एक चांगला असा विलायची फ्लेवर मखाण्यांमध्ये उतरतो. मखाने एकदम खरपूस असे भाजलेले दिसताय. एकदम सुंदर असा कलर आपल्या मखाण्यांना आलेला आहे. मखाने गुळामध्ये व्यवस्थित मिक्स झालेले दिसताय. गॅस बंद करायचा आणि मखाने एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. थोडे थंड झाले की ते एकमेकापासून पण वेगळे करून घ्यायचे, कारण गुळामध्ये एकदम कडकसर ते बनतात आणि एकमेकाला चिटकतात. तयार झालेत आपले कडक कडक हेल्दी पौष्टिक टेस्टी असे मखाने. तर मखाने आपण 8 दिवसासाठी एअरटाईट कंटेनरमध्ये रूम टेम्परेचरला साठवले तरी चालतात.